या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लोकसभेवर देखील आपला दावा असणार आहे.
आहे असं नाशिकला जर आम्हाला ही जागा मिळाली तर कोण लढणार हे पक्ष ठरवेल. हे बरोबरच आहे की इथे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये जे आपण काम केलेलं आहे हे लोकांच्या समोर आहे. बाकीचे कोणी किती सांगितले की त्यांनी काय काम यांनी काय केलं, पण आम्ही काय केलं हे सगळं नाशिककर पाहतात. त्याच्यामुळे मला ते सांगण्याची काही आवश्यकता असं काही वाटत नाही. परंतु अगोदर ती जागा सुटली पाहिजे, सुटली तर मग कोणी लढायचं ते पक्षामध्ये ठरवलं जाईल.
रामदास कदमांनी काल
असं आहे की आम्ही जवळजवळ 15-16 मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. त्यात काही मंत्री होते, काही आमदार होते आणि सगळ्यांनी जे फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली. आणि अनेक ठिकाणी तर 6 पैकी 4-4 आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे. काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत. तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे. आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे की बा हे 6 जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहेत त्या सगळीकडे जे आहे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. हाही एक विषय जो आहे हा समोर आलेला आहे.
नाशिकची जागा देखील महत्वाची आहे. समीर.
तो त्यांचे आणि आमचे सारखेच आमदार आहेत, त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे BJP आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता त्यांची सुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा BJP काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे.
आपल्या पक्षाच्या काही बैठकांमध्ये लोकसभेवर चर्चा झाली आहे. दिंडोरची जागा
चला,
साहेब, जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत, परंतु अशी एक माहिती मिळते आहे की एक म्हणजे 10 पेक्षा कमी जागा अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मिळतील अशी.
असं आहे. आजच तुम्ही जे आहे पाहिलं असेल काही वर्तमानपत्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिकचे अध्यक्ष खासदार तटकरे यांनी स्पष्टपणे ह्या ज्या बातम्यांचा इन्कार केलेला आहे की काही ठिकाणी असं जे बोललं जात आहे ते साफ चुकीचं आहे, असं काहीही ठरलेलं संकेत दिले गेलेले नाही. त्यामुळे चर्चा सुरू आहे. तोपर्यंत आता मीडियावर त्याची चर्चा करण्याचं काही कारण असं मला वाटत नाही.
आपण असा दावा केला की एकनाथ
बोले का?
एक मिनिट, एक मिनिट. संपीला राहून खोटं बोलण्याची सवय लागली अशा पद्धतीचा आरोप देखील करण्यात आलेला आहे.
मी त्याच्याबद्दल ते काय ऐकलं नाही, ते काय म्हणाले ते, परंतु ते आमदार आमचे आहे आणि ह्या सगळ्या आमदारांना पवार साहेबांबरोबरच आम्ही असताना त्यांनीच सांगितलं की BJP किंवा खरं म्हणजे तिथे दुसरी कोणतरी व्यक्ती जे आहे मुख्यमंत्री आहे आणि त्यांना BJPचा सपोर्ट आहे, तर त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना तुम्ही सपोर्ट करा. असं त्याच वेळेला ज्या वेळेला दोन आमचे गट झालेले नव्हते त्याच वेळेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आणि ते जे सगळे आमदार जे आहे, ज्या वेळेला अजित पवार गट वेगळा झाला त्यावेळेला ते सगळे आमच्याकडे आले. त्याचा कार्यक्रमसुद्धा आपण पाहिला, त्यांचं स्वागतसुद्धा आपण केलं. तो कार्यक्रम सगळ्यांनी पाहिलेला आहे, लक्षात घ्या तो. त्याच्यामुळे आता मला माहीत नाही कोण काय बोललं असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानाप्रमाणे असं आहे काय, त्याप्रमाणे आता हे तुमचं हे परत घ्या.
अध्यक्षांनी अजितदादा आणि पटेल साहेबांची पण भेट घेतली.
हे खरं आहे, कारण अरुणाचलमध्ये आमचे काहीतरी 8 आमदार निवडून आलेले आहेत आणि ते 8 आमदार आमच्याबरोबर आहेत आणि लोकसभेबरोबरच निवडणूक आहे तिथल्या विधानसभेची, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालणं भाग आहे, म्हणून ते भेट घेत आहेत आणि त्यांना संपूर्ण सहकार्य आमच्याकडून आम्ही करू.
अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रवादीचे आमदार.
मध्ये म्हटलेलं होतं, तेच गांधी आता राम मंदिरात जातात.
मला त्याच्यावर मी कसं त्याच्यावर ते जे उत्तर जे द्यायचे ते त्यांनी द्यायचे, मी काय उत्तर देणार नाही.
साहेब, आपल्या पक्षाकडून अरुणाचल प्रदेशमध्ये.
मंदिरं जात आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकांसंदर्भात हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्वाचा ठरेल असं आपल्याला वाटतंय?
मला काही कल्पना नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्याप्रमाणे मंदिरामध्ये जातात. कोणी घरात पूजा करत आहे, कोण देवीची पूजा करतो आहे, कोण खंडेरायाची पूजा करत आहे.
वेगवेगळे कोण रामाचे, कोण कृष्णाचे, कोण भगवान शंकरांचे. तर प्रत्येकाला जो आहे आपला हा देश जो आहे त्याला आपलं धार्मिक स्वातंत्र्य आहे, जातील, श्रद्धा आहेत लोकांच्या, त्याप्रमाणे जात.
ज्या राहुल गांधींनी
शिक्षणाच्या अनुषंगानं यंदा निवडणुकीत जास्त मराठा समाजाचे उमेदवार उभं राहण्याची शक्यता आहे.
माहीत नाही मला काय ते बघते, काय ते निवडणूक आयोग पाहिजे
या निवडणुका बॅलेट पेपरवरती यावा यासाठी मराठा काही संघटनांनी आता जरांगे पाटलांनी असं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक गावातून जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा त्यांचा आता प्रयत्न असणार आहे आणि या निवडणुका मशीनवर EVM वरून बॅलेटवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
करा. म्हणजे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचाच हा प्रयत्न आहे. ते जर लोकशाही जर मानत असतील तर अशा प्रकारचे अडथळे निर्माण करू नये. बरं, हे सोपं आहे का? मी जेव्हा विचार करतो त्यावेळेला एक फॉर्म जर भरायचा असेल तर कुठल्या तरी वकिलाची जी आहे आपल्याला मदत घ्यावी लागते की इथे काय भरायचं, इथे काय भरायचं, राईट. त्याच्यानंतर ते काय डिपॉझिट किती आहे, 5,000 रुपये असेल कमीत कमी, मला काही कल्पना नाही, 5,000 रुपये निदान ते डिपॉझिट असेल. मग आता तुम्ही समजा एवढे सगळे उमेदवार उभे केले तर एवढे सगळे वकील पाहिजे, गावातून एवढे सगळे पैसे भरण्यात आले पाहिजेत, म्हणजे डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा काही कोटी रुपये लागतील ना, एवढे सगळे उमेदवार उभे करायचे. आता हे कितपत त्यांना शक्य आहे हे मला कल्पना नाही. पण लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केवळ अडथळा आणायचा कारण आपली काहीतरी एक मागणी आहे, त्यासाठी अशा प्रकारचा हट्टाग्रह करणं बरोबर आहे असं मला तरी वाटत नाही.
तर 13 तारखेला शरद पवारांची नाशिकमध्ये सभा रोड शो करतायत, काय काय परिणाम जाणवेल महायुतीला?
तर मी तुम्हाला आता मगाशी तेच सांगितलं की सर्व पक्ष येणार, आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार, आपल्या मतदारांना आवाहन करणार आणि लोकशाहीची ही प्रक्रिया जी आहे ही अशी स्मूथली जी आहे सगळी चालली पाहिजे का. आणि जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांचं जे आहे लोक नीट ऐकतील, कोण काय बोलतोय कोण काय बोलतोय, आणि शेवटी लोक ठरवतील. पण या सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
साहेब, आपल्या पक्षाकडून अरुणाचल
काल आपल्या साहेब, आणखीन एक मागच्या काही दिवसात
करण्यात येत आहे.
नाही, ते असं आहे ना की लोकशाही आहे, प्रत्येक पक्ष जो आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडणुकीच्या वेळेला तर त्या संदर्भात अधिक प्रयत्न करावे लागतात. त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. जो कोणी पक्ष येईल, जे सन्माननीय नेते येतील, काय लोकशाहीमध्ये त्यांना मोकळेपणानं काम करून दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. शेवटी लोक ठरवतात काय आहे.
साहेब, धाराशिव.
धन्यवाद सगळ्यांना.
150 ते 200 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
माहीत नाही मला, मला काही कल्पना नाही.
साहेब, मनसेचा वर्धापन दिवस आहे, राज ठाकरे आजपासून 3 दिवस नाशिक.
आता मला काय माहिती नाही, मी वकील पण नाही तिथला आणि न्यायाधीश सुद्धा नाही. आता आपण पाहायचं की काय निर्णय येतोय, काय तिथे आर्ग्युमेंट्स होत आहे. धन्यवाद सगळ्यांना. काय आता दुसरं काय नाही.
साहेब.
स्वाभाविक आहे ना की कुणाला या अशा प्रकारचं जर काही गोष्टी व्हायला लागल्या या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच. आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात. लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत, मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळे घेणार ना.
सव्यावर ठाकरे गटाच्या याचिकेवरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे.
पत्रातून त्याच्या विरोधी पक्ष जो आहे हल्ला करणार. आणि आता निवडणुका आमच्या सगळ्यांच्या जवळ आल्या, त्याच्यामध्ये महायुती लढणार आहे. पक्ष कुठलाही असेल, उमेदवार कुठलाही असेल, पण सरकारचा उमेदवार इथे उभा राहणार आहे, नाशिक जिल्हा इथे उभा राहणार आहे, दिंडोरीला उभा राहणार आहे, पुढे उभे राहणार आहे. आणि मग अशा वेळेला जे आहे या अशा प्रकारचे हल्ले जर झाले विरोधी पक्षाकडून तर ते योग्य होणार नाही. ह्या अशा टीका टिप्पण्यात ऐन वेळेला, म्हणून मी त्यांना सावध केलेलं आहे. बाकी माझं कुणाशीही भांडण नाही, कांद्यांबरोबर अजिबात नाही, कारण त्यांचा काही संबंध येतच नाही. आणि करंजकर जे आहेत त्यांना मी फक्त त्यांना सूचना दिली, त्यांना जागृत केले या बाबतीमध्ये जरा सांभाळून काम करायला पाहिजे त्यांना.
साहेब, लवासा प्रकरणी शरद पवारांनी हायकोर्टात धाव घेतली.
आलेलो आहोत. केसाने गळा कापला जाऊ नये याची दक्षता त्यांनी घ्यायला पाहिजे.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी नाही. आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे.
साहेब, आपण काल.